नमस्कार मंडळी, आज आमच्याकडे होळी आहे.
नमस्कार. होळी नाही सोनुष पप्पा.
मग थंडी वाजू राहिली की तुला?
नाही.
मग हे शेक काऊन केला, जाळ काऊन केला?
अहो त्या गौऱ्या आहे, गौऱ्या आहे, त्याचा आहार करणार आहे, त्याच्यामध्ये रोट भाजणार आहे आज.
अच्छा, तर आज रोटगे मग आपल्याकडे आहे ना, आन आन वरण.
हा. आणि वरण.
तर दाखवतो तुम्हाला आता सगळी रेसिपी. किती पीठ घेतलं तो आहे?
मग आता सहा सात जणांचं आहे सोनुष पप्पा पीठ. आता हे एक दीड किलो असं, पण अं, बट्ट्याला दळून आणतो ना मक्का सोयाबीन ते टाकून सगळं दळून आणलं.
हा,
त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, ओवा टाकला, मीठ टाकलं आणि तेल गरम करून आता मी त्याला भिजवते.
तर असे रोटगे बनवू राहिली पाई.
आहार पडला पा छान, पटकन एवढे बनवून घेते आणि लगेच आपण त्याला भाजून घेऊ.
हा, आणि लगेच खाऊन घेऊ.
नाही वरण व्हायचंय अजून,
बर मंडळी, रोटगे भाजणं चालू आहे पा. इकडून आमचे बंधू रामेश्वर भाऊ आणि सोन्याची मम्मी टाकू राहिली आहारामध्ये.
टाकणं चालू आहे पा.
मस्त आहार झाला.
आता आम्ही तिघं मिळून याला हलवणार आहे बघा, तुम्हाला दिसनच. पटकन
लय मोठे रोट आहे बरं खायला या.
हा या या खायला या.
हम्म, आता वरून बी टाकावं लागन का याच्यावर?
आता पा कसं ये सीता पटकन मध्ये ये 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 ये.
वय ग वय, अंधारात आहे तू, काही दिसत नाही. <laughs> हा फायदा आहे अंधाराचा.
कसं आता सीता? हा बाजू का एक साईड ना, एका साईडला थोडी थोडी बाजू द्यायची पायाला. आता
सीताच्या मायरा लय करते रोटगे आहे ना ग.
ती म्हणली म्हणूनच आज आम्ही केले, आम्हाला याच्यातलं काहीच माहित नाही, तिच्या हिशोबानं चालू आहे पा सगळं.
हा,
पलटू का ग?
त्याला लय द्वारे टोचू नका, नाही तर त्यात कोळसा घालून त्या संकाडीचा.
नाही
याच्यात दही प्युअर ताजं.
हा, तू शांत बी तर शांत बी.
शांत बैस तू दर्शक, तो दही बाजूला ठेवी तू दर्शक.
हा ना ते
इथं रोडगे भाजाचं काम चालू आहे इम्पॉर्टंट.
ओ ती एका साईडला बाजू द्या ना.
तू पुढं ना
त्याला हलवावं लागतं आहे ना, वरून नाही टाकायची गरज.
नाही, त्याला असं फक्त असं असं करायचं, खालून
वांग्यासारखं
हम्म हम्म अच्छा,
त्या जळल्या नाही पाहिजे.
वांग्यासारखं घालणं पडतं त्याला तीन.
हा भरत्याच्या वांग्यावर हलणं पडतं याला. आतून कच्चे तर नाही राहत नाही.
नाही राहत.
म्या लय दिवसापूर्वी खाल्ले होते लोणगावला. माझ्या आत्याचं गाव आहे, तिथं भंडारा होता देवाचा, तर त्यांनी शेतामध्ये लय मोठे रोडगे केलते. तर मंडळी ह्या अशा हलून पडते पाय.
आणि ह्या पा जवळून दाखवा तुमच्या यायला कशा पिवळ्या चटक मस्त भाजल्या.
तू उजडला. हा, ह्या पा, हे असे मस्त कलर येऊ राहिला याला खरबूस.
हा आता हे पुसून निघते रुमालाने.
हे भाजले काय लगे?
आता हे भाजले आणि परत त्याला दाबून ठेवते ती परत, है ना ग?
अच्छा, फक्त आरात गरम याच्यात आहे ना.
हा हा
ओके. हे इकडं रामेश्वरचं लसूण सोलणं चालू आहे वरणासाठी. हे असे भाजले पाय रोडगे.
हा मस्त आर आहे इथं.
आता याला आहे ना सोनूच पप्पा काय करायचं सांग सीता.
हा.
ह्यो बाकीचा यार आहे ना गरम राख त्याच्या पूर्ण अशी वरून टाकायची आणि त्याच्यावर नका टोपला झाकून ठेवायचं दहा मिनिट.
हा हा.
मग ते उलट्या सोनूच पप्पा.
मग ते आतून भाजत्या.
पण टाक त्याच्यात.
अच्छा, आता या वरून वरून भाजले आहे ना,
हा.
टाका आता.
तर टाका मग. आर भरपूर होत आहे ना.
आहार आम्ही मुद्दामून जास्तच गवऱ्याचा आहार करून ठेवला, कमी नाही पडल्या पाहिजे.
आता हे आम्ही खेड्यात आहे म्हणून आम्हाला पॉसिबल झालं हे गवऱ्या जमा करणं, आहे का नाही सोनूच मम्मी?
अहो कोणी कोणी शेगडीवर पण करत भासतं सोनूच पप्पा, त्याचं ओव्हन राहतं त्याच्यावर भासतं, पण ही चव नाही भेटू शकत त्याला.
मग मला तेच म्हणायचं आहे.
ही जुनी पद्धत आहे आणि ही पद्धत आहे ना खेड्यात असल्याशिवाय शक्यच नाही.
बरोबर आहे. तर आता याला झाकून ठेवणार तुम्ही आहे ना
चाल सीता. हा थांब,
टोपल्याखाली. आणि हे टाकलं बघा आता टोपलं. आता काय याच्यावरून आर टाकता का डबल?
नाही नाही आता याला फक्त दहा मिनिटं होऊ द्यायचं, मग लगेच काढून पुसून घ्यायचं. आता
बर, दम
दम बिर्याणी वाणी.
दम बिर्याणी.
द्यायचा याला आहे ना.
हा
तर हे असे ठेवले होते पाय रोडगे, पाय बरं सीता कडक झाले का तर का गेले जळून?
झाले आता मस्त कडक. नाही नाही आहे, आहे.
क ग अजून जरा नरम असे
हम्म. आता त्याला आहे ना थोडं तूप टाकून गरम करू आपण शेगडीवर.
आतमध्ये आहे ना.
शेगडीवर हा.
तर मंडळी ह्या पाय असे रोड झाले आता. हे यायना काय केलं याला फोल्ड.
आम्ही काय केलं, गवऱ्यातून काढलं, त्याला पुसून झटकून काढलं स्वच्छ, आणि नंतर एका टोपल्यामध्ये थोडं तूप टाकलं आणि हे रोट त्याच्यात टाकून असे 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 हलवून घेतले पा.
अच्छा,
मग आणखी चविष्ट लागते, आतपर्यंत तूप पोहोचतं त्याच्या. आणि हे बा जवळून दाखवा त्याला वरण किती भारी केलं मी,
हो यार खरंच.
तशी तरी दिसते बा
हो हो हो
हे वरण. आणि त्या आता वरणावर खायला तूप गरम केलं बघा, गावरान आणि सलाड.
हा ओके, एकच नंबर.
तर आमची आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, आणि तुम्ही बी असं करून खाता का ते पण सांगा.
हा आणि जेवायला या.
आणि जेवायला या सगळेजण.
हा चालेल, धन्यवाद, बाय.
बाय.